घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
जिल्ह्यात चोवीस लाखावर मतदार बजावणार मतदानाचा हक्क, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची माहिती. सांगली जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी येत्या सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होत असून जिल्ह्यात लोकसभेसाठी चोवीस लाख छत्तीस हजार आठशे वीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये बारा लाख त्रेचाळीस हजार तीनशे सत्त्याण्णव इतके पुरुष मतदार, अकरा लाख त्र्याण्णव हजार दोनशे एक्क्याण्णव स्त्री मतदार आणि एकशे बत्तीस इतक्या तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली. मिरज विधानसभा मतदारसंघात एक लाख पासष्ट हजार दोनशे आठ पुरुष व एक लाख एकसष्ट हजार त्र्याऐंशी स्त्री आणि पंचवीस तृतीयपंथी मतदार. सांगली विधानसभा मतदारसंघात एक लाख सत्तर हजार पाचशे बेचाळीस पुरुष व एक लाख सदुसष्ट हजार आठशे एकोणनव्वद स्त्री आणि सहासष्ट तृतीयपंथी मतदार. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात एक लाख त्रेचाळीस हजार एकोणपन्नास पुरुष व एक लाख एकेचाळीस हजार पाचशे अठरा स्त्री आणि आठ तृतीयपंथी मतदार. खानापूर विधानसभा मतदारसंघात एक लाख एकाहत्तर हजार तीनशे तेहतीस पुरुष व एक लाख चौसष्ट हजार एकशे छप्पन्न स्त्री आणि अठरा तृतीयपंथी मतदार. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात एक लाख चोपन्न हजार एकशे सात पुरुष व एक लाख सेहेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर स्त्री आणि तीन तृतीयपंथी मतदार. जत विधानसभा मतदारसंघात एक लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याऐंशी पुरुष व एक लाख तेहतीस हजार पाचशे अकरा स्त्री आणि चार तृतीयपंथी मतदार. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात एक लाख सदतीस हजार नऊशे पंचेचाळीस पुरुष व एक लाख तेहतीस हजार चारशे पंच्याहत्तर स्त्री आणि पाच तृतीयपंथी मतदार. शिराळा विधानसभा मतदारसंघात एक लाख बावन्न हजार चारशे अठ्ठावीस पुरुष व एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे नव्वद स्त्री आणि तीन तृतीयपंथी मतदार आहेत. चव्वेचाळीस sangliloksabaha मतदारसंघात जिल्ह्यातील मिरज, सांगली, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ आणि जत या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात नऊ लाख त्रेपन्न हजार चोवीस पुरुष मतदार, नऊ लाख पंधरा हजार सव्वीस स्त्री मतदार आणि एकशे चोवीस तृतीयपंथी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर अठ्ठेचाळीस हातकणंगले या लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील इस्लामपूर व शिराळा या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात दोन लाख नव्वद हजार तीनशे त्र्याहत्तर पुरुष मतदार, दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट स्त्री मतदार आणि आठ तृतीयपंथी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत.